भारतामध्ये सर्वात जास्त नोकऱ्या ह्या I T क्षेत्रामध्ये आहेत. जर तुम्ही सुद्धा I T क्षेत्रामध्ये तुमचं करिअर घडवू इच्छित असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आय टीमधील दहा टॉप टेन भारतीय कंपन्या. जास्त टाइम न वेस्ट करता आपण सुरुवात करूया. तर आपण सुरुवात करूया दहाव्या कंपनीपासून. तर top ten I T company म्हणजे एम्फेसिस लिमिटेड. एम्फेसिस लिमिटेडचं मार्केट कॅप हे शून्य पॉईंट बावन्न लाख करोड एवढं आहे आणि त्यामध्ये सध्या एकतीस हजार सहाशे एक लोक काम करतात. तर पुढची कंपनी ती म्हणजे नववी कंपनी कॉफोर्स लिमिटेड. या कंपनीमध्ये सध्या चोवीस हजार सहाशे सात लोक काम करत असून या कंपनीचं मार्केट कॅप म्हणजेच या कंपनीची व्हॅल्यू ही शून्य पॉईंट पंचावन्न लाख करोड एवढी आहे. पुढची कंपनी आठवी Oracle Financial Service Software Limited. या कंपनीचं मार्केट कॅप म्हणजेच या कंपनीची व्हॅल्यू आहे शून्य पॉईंट पंच्याऐंशी लाख करोड आणि ह्या कंपनीमध्ये सध्या आठ हजार सातशे चोपन्न लोक एवढे काम करतात. नंबर सात पर्सिस्टंट सिस्टीम लिमिटेड. ह्या कंपनीचं मार्केट कॅप आहे शून्य पॉईंट बावन्न लाख करोड आणि या कंपनीमध्ये सध्या स्थितीला तेवीस हजार लोक एवढे काम करतात. नंबर सहा टेक महिंद्रा लिमिटेड. टेक महिंद्रा लिमिटेडचं मार्केट कॅप एक पॉईंट एकसष्ट लाख करोड एवढं आहे. या कंपनीमध्ये सध्या स्थितीला एक लाख पंचेचाळीस हजार चारशे पंचावन्न एवढे लोक काम करतात. नंबर पाच L T I Mindtree Limited. L T I Mindtree Limited या कंपनीचा मार्केट कॅप एक पॉईंट एकाहत्तर लाख करोड एवढा आहे. या कंपनीमध्ये सध्या एक्क्याऐंशी हजार सहाशे पन्नास लोक एवढे काम करतात. Number four Wipro Limited. Wipro Limited या कंपनीचा मार्केट कॅप आहे तीन पॉईंट बारा लाख करोड एवढा. या कंपनीमध्ये सध्या स्थितीला दोन लाख चौतीस हजार चोपन्न लोक काम करतात. नंबर तीन H C L Technology. H C L Technology या कंपनीचा मार्केट कॅप आहे चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख करोड एवढा. या कंपनीमध्ये सध्या अप्रॉक्सिमेटली दोन लाख एकोणीस हजार एवढे लोक काम करतात. नंबर दोन इन्फोसिस लिमिटेड. इन्फोसिस लिमिटेड या कंपनीचा मार्केट कॅप आहे सात पॉईंट सत्तेचाळीस लाख करोड एवढा. इन्फोसिस लिमिटेड या कंपनीमध्ये सध्या स्थितीला तीन लाख सतरा हजार दोनशे चाळीस लोक काम करतात. नंबर एक टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, ज्याला आपण टी सी एस असंही बोलतो. टी सी एस ही भारतातील सर्वात मोठी कंपनी असून या कंपनीचा मार्केट कॅप आहे चौदा पॉईंट एकसष्ट लाख करोड एवढा. या कंपनीमध्ये सर्वाधिक जास्त लोक I T क्षेत्रामध्ये काम करतात ते म्हणजे सहा लाख चौदा हजार सातशे पंच्याण्णव एवढे. मित्रांनो, ही जी माहिती दिलेली आहे हा डेटा अप्रॉक्सिमेटली दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण आता पाहिलेलं आहे भारतातील top ten I T companies. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.